नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, वजन कमी करण्यासाठी सोप म्हणजेच की बडीशोप आणि मेथीचे दाणे हे कितपत फायदेशीर ठरतात याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. मंडळी, स्लिम आणि फिट दिसणं हे फक्त सौंदर्यापुरतंच मर्यादित राहिलेलं नसून ते आता आरोग्यासाठी आवश्यक बनले आहे. आता वाढते वजन ही सध्याची फार कॉमन समस्या झाली आहे. आजकाल प्रत्येकजण आपले वाढते वजन कमी करण्यासाठी अनेक प्रयत्न करताना दिसत आहे. पण मंडळी, वजन कमी करण्यासाठी बरेच जण डाएट, एक्सरसाइज सोबतच काही नैसर्गिक आणि घरगुती उपाय देखील करून पाहतात. पण मंडळी, वेट लॉससाठी नैसर्गिक व घरगुती उपाय करताना आपल्या स्वयंपाकघरातील मसाल्याच्या पदार्थामधील बडीशेप आणि मेथीच्या दाण्याचा वापर फार मोठ्या प्रमाणात केला जातो. तर मंडळी, आता यापैकीच आपल्याला बरेच जण वेट लॉससाठी मेथीचे दाणे आणि बडीशेप पाण्यात भिजत ठेवून ते पाणी पितात. एवढंच नाही तर वजन कमी करण्यासाठी मेथीचे दाणे आणि बडीशेप याचा वेगवेगळ्या प्रकारे वापर केला जातो. मंडळी, मेथीचे दाणे शरीरातील साखरेचं प्रमाण नियंत्रणात करतात, पचनसंस्थेला गती देतात आणि चरबी कमी करण्यास मदत करतात. तर मंडळी, दुसरीकडे बडीशेप पचनक्रिया सुधारते, शरीरातून विषारी घटक बाहेर टाकते आणि भूक नियंत्रणात ठेवते. खरं तर हे दोन्ही पदार्थ आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे, परंतु वजन कमी करण्यासाठी नेमकं यातील काय खावा असा प्रश्न पडतो. तर वेट लॉससाठी बडीशेप की मेथीचे दाणे यातील काय अधिक फायदेशीर आहे ते आता पाहूयात. तर मंडळी, वजन कमी करण्यासाठी काही जण बडीशेप खातात तर काही मेथीचे दाणे पण. आणि वेट लॉससाठी या दोघांतील नेमकं काय उत्तम फायदेशीर आहे हे आपण बऱ्याच जणांना माहीत नसते. तर मंडळी, आता बडीशेप खाण्याचे फायदे काय आहेत ते सर्वप्रथम बघूयात. बडीशेप चवीला थोडीशी गोड असते, याचबरोबर वेगवेगळ्या पदार्थामध्ये बडीशेपचा वापर केला जातो. बडीशेप खाल्ल्याने पचनसंस्था निरोगी राहते. रोजच्या आहारात याचा समावेश केल्याने गॅस, अपचन आणि बद्धकोष्ठता यासारख्या समस्यापासून आराम मिळतो. याचबरोबर पोटातील गॅसची समस्या किंवा पोटफुगी, पोट दुखणे यासारख्या समस्यापासून आराम मिळतो आणि पचनसंस्था देखील निरोगी राहते. रात्री झोपण्यापूर्वी बडीशेप खाल्ल्याने झोपेशी संबंधित समस्यापासून आराम मिळतो. यात अँटीॲसिड्स देखील असतात, जे अनेक आजार आणि शारीरिक समस्या कमी करण्यास मदत करतात. मंडळी, आता बडीशेप पोटाला थंडावा देते आणि त्वचेशी संबंधित समस्या दूर करते. आता मंडळी, मेथीचे दाणे खाण्याचे फायदे. आता मेथीचे दाणे खाल्ल्याने अनेक आरोग्य फायदे होतात. मेथी चवीला थोडी कडू असली तरी तिचे दाणे कडक असतात. मेथीचे दाणे खाल्ल्याने रक्तातील साखर नैसर्गिकरित्या नियंत्रणात करता येते. जर शरीरात हार्मोनल असंतुलन असेल तर मेथीचे दाणे रोजच्या डाएटमध्ये समाविष्ट केल्याने हार्मोनला असंतुलनचे समस्या दूर होते. जर तुम्ही तुमच्या रोजच्या आहारात मेथीचे दाणे खाल्ले तर त्याची पचनसंस्थेलाही चांगला फायदा होतो. मेथीच्या बियामध्ये औषधी गुणधर्म असतात, म्हणूनच ते अनेक औषधं बनवण्यासाठी देखील त्याचा वापर केला जातो. तर मंडळी, आता बघणार आहोत वेट लॉससाठी नेमकं काय जास्त फायदेशीर ठरते. तर मंडळी, वजन कमी करण्यासाठी बडीशोप आणि मेथीचे दाणे दोन्ही फायदेशीर आहेत, पण वजन कमी करण्यासाठी मेथीचे दाणे अधिक फायदेशीर मानले जातात. मेथीचे दाणे खाल्ल्याने भूक नियंत्रणात होते आणि एकूण कॅलरीचं प्रमाण कमी होते. कॅलरीचे प्रमाण कमी केल्याने वजन जलद कमी होते. मेथीचे दाणे कोलेस्ट्रॉल आणि रक्तातील साखर नियंत्रणात करण्यास देखील प्रभावी आहेत. शरीरातील जवळजवळ नियंत्रण करण्यास मदत करते. हे वजन वाढायचे एक कारण आहे, म्हणून वजन कमी करण्यासाठी बडीशोपपेक्षा मेथीचे दाणे खाणे जास्त फायदेशीर आहेत. जर तुम्ही दररोज मेथीचे दाणे खाल्ले तर ते मधुमेह आणि कोलेस्ट्रॉल कमी करण्यास देखील मदत करते. हे वजन वाढायचं एक कारण आहे. तर मंडळी, अशा स्वरूपात तुम्ही तुमच्या रोजच्या आहारामध्ये मेथीचे दाणे याचं सेवन करू शकता. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.